मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील सुपा येथील हॉटेल इन्स्पायर या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक या पदावरती पदोन्नती झाल्याबद्दल श्री गणेश इंगळे साहेब यांचा नगर पारनेर तालुक्याचे आमदार श्री काशिनाथ दाते सर यांच्या शुभहस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्यामधनं तसेच नगर तालुक्यामधनं देखील DYSP Ganesh Ingale यांचा सत्कार करण्यासाठी त्यांना शिकवणारे शिक्षक तसेच त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामधील लोकप्रिय आमदार काशिनाथ दाते सर हे होते. कार्यक्रमामध्ये काही वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त करताना DYSP Ganesh Ingale यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमाचं आयोजन श्री कैलास शेठ शंकर कोठावळे तसेच श्री डॉक्टर प्रदीप काशिनाथ दाते, श्री नंदकिशोर भाऊसाहेब खामकर यांनी केलं होतं.
पोहोचवण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं असे सर्वजण या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. आतापर्यंत सर्वांनीच माझ्या यशाबद्दल, माझ्या यापूर्वीच्या आयुष्याबद्दल चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या. माझ्या सरांनी, खामकर सरांनी या ठिकाणी खूप म्हणजे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि खरोखर खामकर सर ज्यावेळी मला वनकुडे या गावामध्ये त्या ठिकाणी मी चौथी पूर्ण उत्तीर्ण झाल्यानंतर पाचवीला जेव्हा सरांनी सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी सन्मानाने बसण्याची जी जागा मिळायची बाग, त्या ठिकाणी आम्हाला पाचवीला प्रवेश मिळाला. आणि त्यावेळेस खामकर सर आम्हाला गणित या विषयी शिकवायला होते.
साधारणतः थोडा दिवस एक 6 महिने किंवा 1 वर्ष पण पूर्ण झालं नसेल आणि खामकर सरांची त्या ठिकाणी अचानक बदली झाली. आणि ही बदली झाल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी जे होते सगळे इतके ढसाढसा रडले की सरांबद्दल म्हणजे त्या भावना त्यांनी त्या ठिकाणी त्या रडण्यातून व्यक्त केल्या. कारण सरांचा एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळालं होतं आणि मला सुद्धा ते प्रेम त्या ठिकाणी सरांकडून मिळालं. आणि सरांनी मगाशी सांगितलं की सरांचा एकदा मला फोन आला की रत्नागिरीला असताना आणि सरांनी त्यावेळेस भेटायचं आहे. मला फार आनंद झाला आणि खूप आनंदाने मी त्या ठिकाणी सरांना त्या जे काही मला थोडंफार काही आदरातिथ्य करता आलं आणि सरांनी सुद्धा ते सन्मानाने खूप चांगल्या पद्धतीने हे घेतलं. आणि सरांचा त्यानंतर आत्ता माझं प्रमोशन झाल्यानंतर सरांचा फोन झाला आणि सरांना खूप आनंद झाला. मला खूप त्या बाबतीमध्ये सरांच्याकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. माझे सर या ठिकाणी कोले सर आहेत, दिवटे सर सुद्धा आहेत. जेव्हा मी माझं पूर्ण शिक्षण जे आहे 7वीपर्यंत मी वनकुट्याला झालं माझं शिक्षण, पण सर गेल्यानंतर, खामकर सर गेल्यानंतर फक्त मग नंतर काळे सर होते. <clears throat> म्हणजे प्रत्येकाला जर या ठिकाणी सभागृहात जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना जर सांगितलं की जर डोळ्यामध्ये आपण जर डोळे झाकले आणि डोळे झाकल्यानंतर आपल्याला जे आठवतात शिक्षक, की ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलं, <clears throat> असे शिक्षक माझ्यासाठी आहेत खामकर सर आणि काळे सर, जे <clears throat> ज्यांनी खरोखर त्या ठिकाणी संस्कार आमच्यावर केले 7वीपर्यंत. त्यानंतर मी 8वी ते 10वी पिंपळगाव कवडा या ठिकाणी मावशीकडे होतो. आई वडील गेल्यानंतर मावशीने त्या ठिकाणी <clears throat> अतिशय म्हणजे तिची परिस्थिती सुद्धा फार बिकट होती आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तिने शिकवलं, ते सुद्धा सार्थ अभिमान मला आहे. <clears throat> माझे शिक्षक जे बसलेले आहेत कोले सर आणि दिवटे सर, दिवटे सर थोडा दिवस एक वर्षभर असतील, पण कोले सरांनी जवळपास 8वी ते 10वी आम्हाला शिकवलं. ज्या पद्धतीने शिकवलं, <clears throat> ज्या तळमळीने शिकवलं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी, मी या ठिकाणी आज सरांसमोर बोलतो आहे. माझ्या सरांच्या उपस्थितीमध्ये माझा सन्मान होत आहे, ही फार माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि हा सन्मान आपल्या मातीमध्ये, ज्या मातीमध्ये आपण घडलो, ज्या मातीमध्ये आपण वावरलो, ज्या मातीच्या अंगाखांद्यावर वाढलो, ज्या माणसांमध्ये आपण वाढलो, त्या माणसांच्या अंगाखांद्यावर वाढलो, त्या माणसांच्या हस्ते आणि त्या माणसांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान होतोय, माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि आज <clears throat> दाते सर, सन्माननीय दाते सरांच्या हस्ते माझा सन्मान झाला, मला अतिशय आनंद वाटला. कारण सर सुद्धा एक त्या ठिकाणी समाजाचे शिक्षक म्हणून त्या ठिकाणी.
आज गणेश इंगळे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करताना मला नक्कीच आनंद या ठिकाणी आज झालेला आहे.
की एका योग्य व्यक्तीचा सन्मान आज माझ्या उपस्थित आणि माझ्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आजपर्यंत जेवढे सत्कार असे व्यक्तिगतरित्या केले असतील, मला वाटतं त्याच्यातला सगळ्यात मार्गदर्शक ठरणारा सत्कार हा सन्माननीय गणेश इंगळे साहेबांचा आहे, एवढंच या ठिकाणी मी नक्की या ठिकाणी सांगू शकतो. कारण त्यांना मी आता बसल्या बसल्या सगळ्या गोष्टी विचारल्या, सर्व पुढे ते वाचलाय, ऐकलाय. पानोलीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या शिंदे सरांनी मला पारनेरला विचारलं, अंकुशराव आहे मला वाटतं समोर, दसऱ्याच्या कार्यक्रमातच विचारलं की इंगळे साहेबांचा सत्कार कुठं आहे नेमका. मी त्यांना ते माहीत नव्हतं, परंतु त्यांना मी सांगितलं इन्स्पायर आहे आणि ते समोर येऊन या ठिकाणी बसलेले आहे. आणि मग कसा अभिमान कसा असावा आपल्या गावच्या व्यक्तीचा, तो याच्यातून खऱ्या अर्थानं सिद्ध होतो. इंगळे साहेबांचं जन्मस्थळ हे पानोली जरी असलं तरी देखील शिक्षणाच्या दृष्टीनं वनकुटे असेल किंवा पिंपळगाव कवडात असेल, अशा ठिकाणी त्यांना भटकंती करावी लागली. त्याचा फार म्हणजे तो जे इतिहास जर आपण सगळ्यांनी समोर डोळ्यासमोर आणला तर मला असं वाटतं की वडिलांच्या कृपाछत्र हरपल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग झालेत आलेत, ते प्रसंगाला सामोरं जात असताना त्यांनी विद्यालयाचं शिक्षण ज्याचा खामकर सरांनी उल्लेख केला, ते वनकुटे या ठिकाणी त्यांच्या मावशीकडे जाऊन त्या ठिकाणी केलं. मावशी या ठिकाणी उपस्थित आहे आणि अशा कार्यक्रमाला मावशीला बोलवायला सुद्धा ते विसरले नाहीत. हे पण त्यांच्या मनाचा मोठेपणा, त्यांच्या कर्तृत्वाचा मोठेपणा खऱ्या अर्थानं हा आहे. आपण कितीही उच्च पदावर गेलो तरी देखील आपल्याला या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी जे जे काही घटक आपल्या पाठीशी उभे राहिले त्यांना आयुष्यामध्ये विसरायचं नाही. ही जी भूमिका निश्चितपणे आहे ती खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं स्तुत्य आहे. आज अनेक लोक मी पाहतो उच्च पदावर गेले की पाठीमागच्यांना विसरतात, ज्यांनी काही आपल्याला सहकार्य केलं त्यांना विसरतात. परंतु गणेश इंगळे साहेब, तुमचं सगळं कौटुंबिक या ठिकाणी पाहिल्यानंतर तुम्ही सगळ्या कुटुंबाला धरून आज एवढ्या उच्च पदावर गेले असताना देखील या सगळ्यांचा मान सन्मान ठेवतात, याच्यातच खऱ्या अर्थानं तुमचं मोठेपण आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की त्यांचा सत्कार माझ्या हस्ते होत असताना मला देखील मी माझ्या आयुष्यामध्ये असाच संघर्ष केला आहे. जसं चौथी पाचवीपासून.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.